खूप दिवसापासून ही व्हायरल मॅगीची रेसिपी बघत होते. स्क्रोल करता करता बऱ्याच वेळेस डोळ्यासमोरून गेली आहे, पण कधी बनवायचा योगच आला नाही. शेवटी आज तो योग आला, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. कशी लागते ती व्हिडिओच्या शेवटी सांगते की तुम्हाला ही बनवायला पाहिजे की नाही बनवायला पाहिजे. तर इथे मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर माझ्याकडे इप्पी होती, मॅगी नव्हती, तर मी इप्पी इथे दोन पॅकेट इप्पीचे न मोडता आपल्याला ते बॉईल करून घ्यायचे आहेत. तर इथे पाच ते सहा लसण पाकळ्या घेतल्यात मी, त्या बारीक चॉप करायच्यात. तर दोन पॅकेट होते म्हणून मी सहा पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, तर तुम्ही कमी जास्त करू शकता इथे. ॲक्च्युली ना सर्दी झाली होती मला आणि माझ्या मुलाला, त्यामुळे काहीच खायची इच्छा नव्हती. शेवटी म्हणलं चला मॅगी बनवावं, पण मॅगी तर नव्हती माझ्याकडे, दोन पॅकेट इप्पीचे होते. तर डोक्यात आलं की चला आपण ती इप्पीपासूनच बनवूया मॅगी व्हायरलची रेसिपी. तर इथे माझे जे गार्लिक होते पाच सहा ते कापून झालेत बारीक बारीक. जे स्प्रिंग अनियन म्हणजे कांद्या कांद्याची जी पात आहे ती मी इथे बारीक कापून घेते. थोडी सुकली आहे पण इग्नोर मारा त्याला. इथे कापून घेते, माझ्या कामाला आली, माझ्याकडे होतं तेच नशीब, नसेल तर मी कशी बनवणार होते, तर होती तेच माझ्यासाठी खूप होतं. तर माझी पात पण कापून झाली होती. ओरिगॅनो जे आहे पॅकेट माझ्याकडे पिझ्झाचे पिझ्झासोबत जे येतात ना पॅकेट, तर ते दोन होते, तर तेच वापरते मी इथे. तर चिली फ्लेक्स आहे ते थोडंसं टाकते. तर जे लसूण होता आपण बारीक कापलेलं तर तो टाकते. स्प्रिंग अनियन टाकते आपण जो चिरलेला होता तो. थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि जे आपले इप्पीचे किंवा मॅगी वापरणार असेल तर मॅगीचे जे मसाला आहेत तर ते सगळा मसाला आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक सोया सॉस टाकायचा आहे. एक चमचा मी इथे मोठा आहे हा चमचा, तर एक चमचा मी सोया सॉस इथे वापरते. आणि जी आपली मॅगी होती किंवा इप्पी होती ती माझी इथे शिजून झाली होती इथे बघा. तर एक पॅन घ्यायचे, तडका पॅन किंवा छोटं पातेलं घ्या तुमच्या घरातलं, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकते आणि ते कडकडीत छान असं गरम झालं ना गॅस बंद करा आणि जो आपला मसाला होता त्याच्यामध्ये ते तेल टाकून घ्या. छान असं मिक्स करून घ्या. ते बघू शकता छान मिक्स झाला आपला हा मसाला पण रेडी आहे. आणि जी आपली मॅगी किंवा इप्पी आहे ते एका बाउलमध्ये घ्यायचे किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये घ्या आणि जो मसाला आपण बनवला तो याच्यामध्ये टाका आणि दोन असं चमच्याने छान मिक्स करून घ्या याला. तर इथे बघा मी मिक्स करून घेते.
छान असं आपलं मिक्स झालं इथे. तर बघा तयार आहे आपला जो व्हायरल मॅगीचा जो व्हिडिओ होता ती मॅगी आपली तयार आहे ऑलमोस्ट. बघूनच इच्छा होते की नाही खायची. खरंच माझं पण असंच झालं होतं. आणि माझा मुलगा जो होता ना तो सारखं चकरा मारत होता की काय बनवते आई, काय बनवते. तर इथे टेस्ट करून सांगते कशी होती. तर इथे बघा दिसायला तर एवढी छान दिसत होती, पण खरं सांगते चवीला पण अप्रतिम होती. बाहेरचा जो चाऊमिन आहे ना तुमचा, तर तो तुम्ही लिटरली विसरून जाल, एवढा यम्मी होता. तर नक्की ट्राय करा तुम्ही, खरं सांगते मी. रेटिंगचं म्हणाल तर दहापैकी दहा मी रेटिंग देते, एवढी टेस्टी मॅगी होती, खरंच सांगते. तर नक्की नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चलो बाय.